बारावी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ते म्हणजे उद्या एकवीस मे रोजी दुपारी एक वाजता बारावीचा निकाल जाहीर जाहीर होणार आहे. ऑनलाईन निकाल जाहीर करण्याआधी सकाळी अकरा वाजता बोर्ड पत्रिकार पत्रकार परिषद घेणार आहे. यात विभागनिहाय निकाल जाहीर केला जाईल. तसंच बारावीची परीक्षा एक फेब्रुवारी ते एकोणीस मार्च या कालावधीमध्ये पूर्ण झाली. बारावीच्या परीक्षेला राज्यात पंधरा लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. उद्या हा निकाल जाहीर करताना परीक्षेला बसलेले विद्यार्थी आणि उत्तीर्ण प्रमाण विभागानुसार निकाल पत्रकार परिषदेत सांगण्यात येणार आहेत. तसंच महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाकडून घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेच्या निकालाची तारीख मात्र उद्या आहे. तसंच यामध्ये दुपारी एक वाजता निकाल हा संकेतस्थळावर विद्यार्थी पाहू शकतील.